नमस्कार, मी समर्थ पाटील आपले सर्वांचे आपल्या Dev Bhakti चॅनलवर स्वागत करतो. या चॅनलवर मी आपल्यासाठी आपल्या हिंदू परंपरेतील धार्मिक माहिती आणि त्यामागील रहस्य याबद्दल नवीन नवीन माहिती घेऊन येत असतो. मित्रांनो, जगात हजारो पर्वत आहेत, पण एक पर्वत असा आहे जो आजवर कुणीही सर करू शकलेला नाही. एक पर्वत जो विज्ञानालाही आव्हान देतो. एक पर्वत जो धर्म, अध्यात्म आणि रहस्य यांचं जिवंत प्रतीक आहे. तो म्हणजे कैलास पर्वत, भगवान शंकराचं निवासस्थान, ज्याला आपण कैलास मानसरोवर म्हणतो. हा पर्वत इतका गूढ आहे का इथे गेल्यावर घड्याळे थांबतात. इथे माणूस काही मीटरपेक्षा पुढे जाऊ शकत नाही. विज्ञानालाही अजून या पर्वताची उकल करता आली नाही. आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत कैलास पर्वताचे अद्भुत, अद्वितीय आणि रहस्यमय गुपितं. असा प्रवास जो तुम्हाला थेट हिमालयाच्या रहस्यमय कुशीत घेऊन जाईल. पण व्हिडिओ सुरू करण्या अगोदर मित्रांनो, आपल्याला एक छोटीशी विनंती आहे. आपल्या श्रद्धेने कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा आणि जर आपण या Dev Bhakti चॅनलवर नवीन असाल तर आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर ऑलवर क्लिक करा, जेणेकरून धार्मिक रहस्यांनी भरलेले असे सुंदर व्हिडिओ सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, भारतीय ग्रंथामध्ये कैलास पर्वताचं वर्णन केलं आहे. हिंदू धर्मानुसार हा पर्वत म्हणजे स्वतःचं महादेवाचं निवासस्थान, जिथे भगवान शंकर ध्यानस्थ आहेत. कैलास पर्वताची रचना अशी आहे की तो त्रिशूलसारखा दिसतो. पौराणिक कथेनुसार इथेच भगवान शंकर आणि माता पार्वती वास करतात. बौद्ध धर्मानुसार हा पर्वत म्हणजे मेरू पर्वत, जो विश्वाचा केंद्रबिंदू मानला जातो. जैन धर्म सांगतो की इथेच पहिल्या तीर्थंकर ऋषभनाथांना ज्ञानप्राप्ती झाली होती. तिबेटी लोक याला कांग रिनपोछे म्हणतात, म्हणजेच अमूल्य रत्नांचा पर्वत. पण एवढंच नाही, या पर्वताभोवती फिरल्याने म्हणजेच कैलाश परिक्रमा केल्याने जन्मजन्मांतरीचे पाप धुतले जातात अशी श्रद्धा आहे. हा पर्वत फक्त श्रद्धेचं प्रतीक आहे का, की खरंच यात काही वैज्ञानिक रहस्य दडलंय? कैलास पर्वत तिबेटमध्ये समुद्रसपाटीपासून सुमारे एकवीस हजार सातशे अठ्ठ्याहत्तर फूट उंचीवर आहे. त्याच्या आजूबाजूला चार पवित्र नद्या उगम पावतात: ब्रह्मपुत्रा, सिंधू, सतलज आणि कर्नाली. म्हणजेच जगातील चार महान संस्कृतीचा उगम ह्या एका पर्वतातून झाला आहे. वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिले तर कैलास पर्वताची रचना एकदम पिरॅमिडसारखी दिसते. अनेक संशोधकांचं मत आहे की हा पर्वत म्हणजे एक प्राचीन ऊर्जा केंद्र आहे. जगातील pyramids, Stonehenge, Machu Picchu, Easter I Island या सर्व ठिकाणांना जोडणारी एक अदृश्य रेखा आखली तर मन मध्यबिंदू नक्की कैलास पर्वतावर येतो. याला म्हणतात जिओ एनर्जी ग्रीड आणि यामुळेच कैलास पर्वताला विश्वाचा नाभिबिंदू मानलं जातं.
आश्चर्य म्हणजे आजवर कोणीही या पर्वतावर चढाई करू शकलेलं नाही. एकोणावीसशे सव्वीस साली एक रशियन संश संशोधक जेर्गई निकोलायेविच याने चढाई करण्याचा प्रयत्न केला, पण काही अंतरावर गेल्यावर त्याला विचित्र भीती वाटू लागली. डोकेदुखी आणि अनोखा दाब जाणवला. त्याला ती चढाई सोडून परत यावं लागलं. त्यानंतर अनेक पाश्चात्य प्रवाशांनी प्रयत्न केले, पण प्रत्येक वेळी काहीतरी अलौकिक घडलं. काहींचं शरीर कमजोर पडलं, तर काहींची साधनं बंद पडली, तर काहींना अदृश्य शक्तीने थांबवल्यासारखं वाटलं. आजही या पर्वतावर चढाई करणं कठोरपणे बंद आहे. तिबेटी सरकार आणि चीनने याला नो ट्रॅकिंग झोन घोषित केलं आहे. असं काय आहे तिथे? स्थानिक लोक सांगतात की कैलास पर्वताभोवती फिरताना अनेकदा लोकांना विचित्र प्रकाश रेषा दिसते. कधी कधी आकाशात फिरणारे दिवे, तर कधी अचानक बदलणारे हवामान, एखाद्या मिनिटाला ऊन आणि पुढच्या क्षणी गारठणारा बर्फ. तर काही यात्रेकरू सांगतात की परिक्रमेच्या वेळी त्यांना अचानक एखादी अदृश्य शक्ती पुढे नेता नेत असल्याचं जाणवते. तर काही जण म्हणतात परिक्रमेचा मार्ग काही लोकांना खूप लांब वाटतो, तर काहींना कमी वेळेतच पूर्ण होतो. म्हणजे काळ आणि अवकाश इथे वेगवेगळ्या पद्धतीने काम करतात. रशियन वैज्ञानिकांनी केलेल्या संशोधकात संशोधनात असं आढळलं की कैलास पर्वताभोवती असलेल्या दगडांमध्ये चुंबकीय शक्ती आहे. इथे कंपास फिरायला लागतो, घड्याळं थांबतात, इलेक्ट्रॉनिक उपकरणं बंद पडतात. म्हणजे हा पर्वत एक नैसर्गिक ऊर्जा स्रोत आहे. पण हे एवढ्यावरच थांबत नाही मित्रांनो. तिबेटी साधूंचं म्हणणं आहे की कैलास पर्वताच्या आत गुप्त गुहा आहेत, ज्यात प्राचीन संस्कृतीची रहस्य दडलेली आहेत. काही लोक तर म्हणतात हा पर्वत म्हणजे मानवनिर्मित एक विशाल पिरॅमिड आहे, जो हजारो वर्षापूर्वी बांधला गेला आहे. मित्रांनो, तुम्ही कधी लक्ष दिलंय का, आपण महादेवाचं ध्यान करतो तेव्हा मन शांत का होतं? याचं एक कारण म्हणजे कैलास पर्वताची दिव्य ऊर्जा. कैलास पर्वताभोवती सतत बर्फाच्छादित वारे वाहतात, पण तरीही पर्वतावर असामान्य शांतता जाणवते. असं मानलं जातं की इथे बसून ध्यान केल्यास मन थेट ब्रह्मांडाशी जोडलं जातं. शिवतांडवाच्या नादाने विश्व निर्माण झालं असं म्हटलं जातं आणि त्याच विश्वनादाचं केंद्र म्हणजे हा पर्वत. काही साधूंचा दावा आहे की त्यांनी परिक्रमेच्या वेळी स्वतः भगवान शंकराचं दर्शन घेतलं आहे. त्यांना पांढऱ्या वस्त्रात एक दिव्य तेज दिसलं आणि काही क्षणात ते अदृश्यही झालं. हे खरं होतं की फक्त भ्रम, कोणी सांगू शकत नाही. पण एवढं नक्की, कैलास पर्वताचा विचार केला केला तरी मनात एक दिव्य ऊर्जा जाणवते. आज जगातील सर्वात प्रगत वैज्ञानिक उपकरणं असूनही कैलास पर्वताचं गुपित मात्र उलगडलेलं नाही.
का कोणी हज का कोणी सर करू शकत नाही हा पर्वत? हजारो वर्षापासून तो तसाच आहे. काही वैज्ञानिक म्हणतात तिथे प्रचंड प्रचंड रेडिएशन आहे, तर काही जण सांगतात हा पर्वत म्हणजे देवांचा दरबार आहे, जिथे फक्त दिव्य आत्माच जाऊ शकतात. सत्य काय आहे हे अजून कुणालाच माहीत नाही. पण एक गोष्ट नक्की, कैलास पर्वत हा फक्त डोंगर नाही, तर तो एक श्रद्धेचं, शक्तीचं आणि रहस्याचं जिवंत प्रतीक आहे. मित्रांनो, आपण इतकं जाणून घेतलं, पण अजून कितीतरी प्रश्न अनुत्तरित आहेत. कैलास पर्वत खरंच मानवनिर्मित पिरॅमिड आहे का? तो दुसऱ्या खरंच दुसऱ्या परिणामाचा दरवाजा आहे का? की तो फक्त आपल्या श्रद्धेचा आणि भक्तीचा एक केंद्र आहे? उत्तर अजून कुणाकडेच नाही. पण एक गोष्ट मात्र खरी आहे, जगाने जगात कितीही प्रगती झाली तरी काही रहस्य कधीच उलगडली जाणार नाहीत, कारण ती रहस्य उलगडण्यासाठी विज्ञान नाही तर श्रद्धा लागते. कैलास पर्वताचं रहस्य आजही जसंच्या तसं आहे आणि कदाचित ते कायम असंच राहील. तर मित्रांनो, हे होते कैलास पर्वताचे रहस्य, या अद्भुत प्रवासाचा अनुभव. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओमध्ये आपण आणखी एका रहस्यमय विषयावर भेटू. तोपर्यंत लक्षात ठेवा, रहस्य हे नेहमीच मनुष्याला आकर्षित करतात आणि कैलास पर्वत हे जगातील सर्वात मोठं रहस्य आहे. धन्यवाद.